मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे आता इथे.
इकडे या, इकडे या. कोणती जोडी दिली होती?
दैवडवाली जोडी नाही का दांडे त्यांच्या अन्वर शेठ मग अन्वर शेटले हा मग दांडे
दैवड उमरा ना? बर बर हा, त्या धान्या देतात का? बर, नाव सांगा दादा तुमचं. या इकडे या, इकडे बघा, नाव सांगा बरं.
अण्णा पाच द्या पाच.
परबाकर सखाराम बच्चाव, देवपूर पाडा, देवपूर पाडे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक, तिथून आलेले.
हो, नाशिक शेठ. बरोबर.
त्यांनी काय मागितलं आता मुलाला विचारतोय मी.
हो, या इकडे.
हे बेटा इकडे साहेब,
हा बोला बोला बोला.
केवढ्याला मागितले त्यांनी?
त्यांनी एक्क्याऐंशी हजारला बैल मागितले.
बर दादा, म्हणजे विषय काय, एक्क्याऐंशी ला त्यांनी मागितले आणि तुम्ही किती म्हणले?
हा, एक तीस एक चाळीस म्हणला.
बर, एक तीस आणि एक चाळीस कुठे कोणते काढताय हे का?
हे काय राहिले दोघं तिकडचे.
दोन मिनिटं इकडे या. हा ना, हा का?
नाही नाही,
हा सोडून द्यायचा का?
हा इकडचं सोडून द्या आता.
बर बर बर, ठीक आहे, काय अडचण नाहीये. आम्हाला कोणतेही द्यायचे, तुम्ही नावावर आलेले, पावसाची रिमझिम चालू झालेली आहे आणि बैल त्यांना मनापासून आपल्याला द्यायचे.
हो, बरोबर आहे. द्यायचं.
दादा, तुमचे एक्क्याऐंशी पंच्याऐंशी कोठे, आमचे बी एकतीस आणि एकवीस कोठे. जर घ्यायचे असेल तर हिशोबाला मागा.
बोला ना मागा
फक्त तुम्ही बोला, फक्त तुमच्या देवांचे बोनी तुम्हाला असं आहे का? बरं, एक अकराले, एक पस्तीस, एक चाळीस, जाऊ द्या. समजा कोटा शेतात तुमल्या मनपासून द्यायला शेतात मनीषाने एक अकरा फायनल.
खोटा आहेत त्या.
नाही म्हणू नका, नाही लावशेत नाहीये. आणि जो कमी मागस तोच घेस. फक्त तुमल्या देवाला शेत मनीषा मनपासून.
दादा हे फक्त ठेपाय तुमले बर का, हे फक्त बोली करा नाही म्हणे.
हा, तुमचं नाव सांगा, नाव सांगा.
इकडे ना समोर
इकडे समोर उभा राहा.
अशा वा
सांगा दादा, नाव सांगा.
बदला बी राहणार तर चालेल, आमले भरोसा आहे. बदलावर उलटा पैसा कमी पडतात.
आमले नाव सांगा.
भाऊसाहेब उत्तम बचाव, देवपूर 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 पाडावून आलेले.
हा, देवपूर पाडे.
आता हे दोघं तिघ शेतकरी आलेले.
बरोबर,
नाम
भाऊची आम्ही तिघ.
ठीक आहे भाऊ.
हा तिघ भाऊ आहे, अमर अकबर अंथोनी हे तिघ भाऊ आहे.
बरोबर,
आणि त्यांना मनापासून आपल्याला बैल द्यायचे. हा, बैल बी सुपर काढलेले.
शंभर टक्के बरोबर. क्वालिटी ना.
हा ना म्हणताय ते, हा ना म्हणताय, हा नाही म्हणताय ते.
बरोबर.
ठीक आहे, शेतकऱ्याची जी पसंत आहे आपण त्यांना ते देणार आहे.
हो, देणार आहेत आपण.
हा बरं दादा, बोला बरं.
जशी का मग
हा सोडी द्या, समजा मिळेल, हा सोडी द्या.
एक्क्याऐंशी हजार सांगितले.
दादा असं नका मागा, फक्त लांब शेतात,
पंच्याऐंशी
हा पंच्याऐंशी.
भरपूर लांब शेतात, अजून भरपूर लांब. हे बघा, मी पहिले सांगा, जो कमी मागा तोच घेईल. पण आता तुम्हाला बी पंच्याऐंशी नव्वद कोटाचे आहेत आणि मला बी एकदा कोटाचे येतात. जर व्यवहार करा असे तर नेमका करा. तुमले फक्त मनपासून द्यावाचे फोडी तर गिराणार तुम्ही. हा ना गिराणार, हा सोडी राहणार. हा, दोन्ही गरीब धान्याचे तर तुम्हाला हातात घ्या, तुम्ही हातात घ्या, तुम्हाला सोडा एक एक तुम्हाला हातात घ्या.
सोड सोड मग.
हा सोडा, एक एक हातात घ्या, तुम्हाला बिंदास सोडा. हा, इथे नाही कुठे बी काही बी अडचण येते फोन करा ना, शब्दाला किंमत देसू.
इथे नाही मारणार.
इथे बदल होणारा माणसं नाही शेतात.
चालू करेल ते ना.
हे बा, आज गाडाले वखरे चालू शेतात, तरी आता दोन घरना दोन
अरे बाबा,
ए भीमा
गिराणार थोडस नेमकं आकला ना.
हा,
नाही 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 नाही, हे बघा, ठोकार राहताना मी लगेच ठोकी देतो परवडल्यावर.
नाही आता काही बोलूच नका अशी.
दादा तुम्ही नावावर.
तुमचं नावावर येईल नावावर देवळात आलो का कुठे विचार करा.
मी काय म्हणालो, हा माहिती मी ना कायम तिकडे फिरत देवळा काय पडणार पुन्हा पुढे नाही जे, फक्त शंभर किलोमीटर आहे देवळा.
हा
हा बोला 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 ना बोला ना. मी काय एक्क्याण्णव नाही ना दादा, एक्क्याण्णव हजार रुपये म्हणताय ते.
हा हा बस बस बस.
बरं ठीक आहे, मागू द्या दोन मिनिटं.
एक्क्याण्णव.
अरे थांब, अहो दोन मिनिटं शांतता ठेवा, जोडी दोन मिनिटं बैल तुम्ही देणार जे.
नाही याची नाही.
फक्त हे बघा, परत येवाले जावाले असं म्हणू नका, तुमले मनपासून घ्या येतच ना, मग तुम्ही असं म्हणू नका.
हा होई घ्या. यांना पुढे नाही आता परत बरोबर
हा हे बघा, अपेक्षा कोणीच पुरी झाली नाहीये, मेल्यावरच अपेक्षा माणसाची पूर्ण होते. तुमची इच्छा, ऐका ऐका, इकडे उभं राहा तुम्ही, असं तिकडे व्हिडिओ व्हिडिओकडे उभं राहा, तिकडे उभं राहा.
आते छोटू शेठ तुम्ही डोळाला
आता हे बघा, त्यांचं म्हणणं आहे अपेक्षा पूर्ण झाली, अपेक्षा कोणाचीच पूर्ण होत नाही जोपर्यंत.
हो, पूर्ण होत नाही, बरोबर आहे.
हे बघा, त्यांची इच्छा आहे आम्हाला नव्वद पंच्याण्णव ला पाहिजे, माझी इच्छा आहे मला एक अकरा एक पंधरा पाहिजे.
बरोबर बरोबर,
हा तर आता हा व्यवहार होणार आहे, फक्त मध्यस्थी माणसाने एक शब्द बोलायचा आणि
शंभर टक्के.
नाही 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 बाकी व्यवहार करा नाही शेठ
व्यवहार. दोन मिनिटं ऐकून घ्या, फक्त तुम्हाला मनापासून
या उन्हात मध्ये या उन्हात
बर ठीक आहे ठीक आहे दादा.
तुमले मनपासून
हा ओपन
बर काय सांगितलं तुम्ही?
द्यावा शेतात.
डायरेक्ट.
अहो एक
एक्क्याण्णव हजार.
हे बघा, ओ भो तो वो करू नका, दोन मिनिटं तुमले.
मिनिट एक मिनिट अहो दादा, अहो एक मिनिट थांबा ना तुम्ही.
ऐकी घ्या, मी एवढा एवढा होतो तसे मी बी नागपूर केटी राहिलो.
मी काय
मी बी हो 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 बहुत करू,
असं का? हा दोन मिनिटं ऐक.
मी बी हो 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 बहुत करू. काका बोला ना, काम नाही पाहिजे ना तुम्ही
त्या
नाही एक मिनिट
कळी राहणार, व्यवहार कुठे होणार?
हा बस मग त्या नागपूरला
बर
मग त्या भावले बोला पाहिजे तुम्ही जास्त
बाजारात एक दहा आणि एक अकरा नाही शेतात मग.
बर काय सांगितलं तुम्ही?
ललित दादा आम्ही फोनवर पहिले सोडून
हा
हा माहिती आहे ना, ललित दादाना बी ललित
बर अहो
हा दादा पण
दादा बी अजय गिराणा कोण शेतात?
बर बर
कोण गिराणा?
आम्ही
या पुढे या, पुढे या, पुढे या.
बर दादा हात घ्या बरं इकडं.
बाबा एक मिनिट,
या इथे काही दलाल माणसं नाही शेतात,
घेणार तुम्ही ना?
पुढे इकडे थोडं.
इथं काय कोणाला रुपये
या तिन्ही भाऊ या शेतात.
आता
तुमचं नाव सांगा दादा, दोन मिनिटं.
द्यायचे नाही दादा. नाव सांगा बरं इकडं.
भाऊसाहेब सखाराम बच्चाव.
भाऊसाहेब
सखाराम बच्चाव.
बच्चाव.
सखाराम बच्चाव. दादा तुमचं नाव सांगा.
भाऊसाहेब उत्तम बच्चे आहो.
बच्चाव.
हो,
हे तिघ भाऊ आहे का तुम्ही?
हा
तुमचं नाव सांगा दादा.
प्रभाकर सखाराम बच्चाव.
प्रभाकर सखाराम बच्चाव.
तिघ भाऊ आहे.
बरोबर.
आता एक चार, आता एक दोन तीन, आणि मला मी एकटा आहे, मी मला एकच भाऊ,
हो,
नाही मी आता एक आदमी मी आलो आता.
आम्ही काय सात भाऊ आहे, पण मी एकटा आहे इथं, ते तिघ भाऊ आलेले नाही हो.
सगळा बाजार तुमना अशी.
असं म्हणू नका, असं म्हणू नका.
तुम्ही बी दोन्ही भाऊ सोपा नाही.
बर त्यांनी किती सांगितले शेठ?
कोणता? नाही हो, नाही नाही
अरे नाही, मी विश्वास
अहो दादा
नाही, तसं तसं नाही होणार.
तुमना.
बरं किती सांगितले मग तुम्ही?
ते एक्क्याण्णव म्हणताय, मी एक अकरा बोललेलो आहे त्यांना.
नाही एक अकरा आणि एक लाख एक हजारला बी घेत नाही ते.
अच्छा बर बर ठीक आहे, मला माहिती होतं काय यार होणार आहे ते.
बोलू का दादा? एक पंच्याण्णव हजार रुपये ताप मारण्याचे. ठोका आता, हा ठोका आता, काहीच बोलायचं नाही आता. द्या द्या
नाही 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 होणार.
बर दोन मिनिटं, पंच्याण्णव हजार रुपये केलेले आहे दादा त्यांनी.
दादा, नाही लावशील नाही द्या द्या मोकळ्या मनात ताप मारा तुम्ही आता, काहीच बोलू नका आता.
बरं एक पाचला, बरं एक पाचला तुम्हाला घ्यायचे आहे का मनापासून?
ठोका ठोका,
बरं मी काय म्हणालो दादा, तुम्हाला पंच्याण्णव लाख पाच हजार, एक लाख पाच हजार, एक पाचची ताबे फक्त पंच्याण्णव हजार रुपयाला दिलेले.
अहो द्या.
बरोबर.
हा दादा नाव सांगा, तुमच्या घेणाऱ्यांचं नाव सांगा. पुढे या, पुढे उभं राहा, नाव सांगा, पुढे उभं राहा.
प्रभाकर सखाराम बच्चाव. काय
उभं हा तिकडनं उभं राहा, तिकडनं दादा नाव सांगा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
सांगा नाव सांगा.
नाव सांगा.
प्रभाकर भाऊसाहेब सखाराम बच्चाव.
भाऊसाहेब सखाराम बच्चाव, देवपूर पाडे,
सखाराम बच्चाव. हो,
देवपूर पाडे, जिल्हा नाशिक.
तालुका देवळा, जिल्हा नाशिक. आपल्या नावावर आलेले होते, परत नाही.
वापस नाही.
अजिबात नाही.
पंच्याण्णव हजार रुपयाला दिलेले, एक पाचची ताबे फक्त पंच्याण्णव हजार रुपये दिलेले.
पंच्याण्णव हजारात दिलेले.
मान्य आहे का तुम्हाला?
हा मान्य.
मान्य आहे का? जा दिल्या दिल्या घरी चुकीला.
सुखी राहा.
सुखी राहा.
जा दिले.